पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव येथील युवक गव्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी, वन खात्याविरोधात संतापाची लाट. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव येथील युवक शेतकरी संदीप दिनकर काटकर हा आज सकाळी बारिस्थळ नावाच्या शेतात वैरण आणण्यासाठी गेला असताना उसात दबा धरून बसल्या गव्यानं त्याच्यावर शिंगानं प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात संदीप काटकर याच्या डाव्या बरगडीखाली तसेच उजव्या बरगडीस गंभीर जखम झाली आहे. गव्यानं धडक दिल्यामुळं त्याच्या छातीत देखील इजा झाली आहे. ही घटना आज सकाळी 7च्या सुमारास बारस्थळ देवस्थान येथे घडली. जखमी अवस्थेत संदीप काटकर धडपडत आणि ओरडत होता. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकून या परिसरातील रस्त्यावर असलेल्या सखाराम मेहतर आणि अमोल जाधव या शेतकऱ्यांनी त्यास उपचारासाठी बाजार भोगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणले, परंतु जखमा गंभीर असल्यामुळं खाजगी वाहनानं कोल्हापुरात त्याला उपचारासाठी नेण्यात आलं. कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये संदीप काटकर याच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना समजताच बाजार भोगाव वनपरिमंडळाचे वनरक्षक मच्छिंद्र नवाळी, वनमजूर सर्जेराव काटकर, भुजंगा पाटील, शंकर पाटील तसेच वन्यजीव बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. या ठिकाणी गव्यांची शोध मोहीम घेण्यात आली. या परिसरात गवा आणि दोन रेडके असल्याचं वन खात्यानं सांगितलं. दरम्यान या घटनेमुळं शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण आहे. जंगल क्षेत्रातून शेती क्षेत्रात गव्यांचं होत असलेलं आक्रमण रोखण्यात वन खात्याचं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केला. शेती क्षेत्रात गव्यांचा होणारा शिरकाव रोखण्यासाठी गव्यांना त्यांच्या आदिवासात हुसकावून लावण्याबरोबरच जंगल क्षेत्रामध्ये कुंपणासारख्या तसेच अन्य उपाययोजना करण्याबाबत पन्हाळा वन परिक्षेत्र कार्यालय आणि कोल्हापूर उपवनसंरक्षक कार्यालयानं डोळ्यावर आंधळ्याची पट्टी घेतली आहे का, असा संतप्त सवाल देखील या घटनेनंतर शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.